बीड लोकसभा निवडणुकीमध्ये यंदा नेमकं कोण जिंकणार याकडं महाराष्ट्रासह देशातीलही बऱ्याच लोकांचं लक्ष लागून राहिले. यावेळेस कधी नाही ती इतकी अतिशय अटीतटीची निवडणूक होण्याची दाट शक्यता राजकीय जाणकारांकडून व्यक्त होते. बीडमध्ये असलेल्या सहाही विधानसभा मतदारसंघाचा विचार जर केला तर वेगवेगळे लीडचे आकडे समोर आलेले आहेत. आज आपण बीडमधील सहा विधानसभा निहाय मतदारसंघ निहाय नेमकं बजरंग सोनवणे आणि पंकजाताई मुंडे यांना कोणत्या विधानसभा मतदारसंघातून नेमकी किती लीड मिळू शकते आणि विजयाचं गणित नेमकं काय असू शकतं हेच आज आपण पाहणार आहोत. आपण सुरुवात करूया परळी विधानसभेमधून. असं बोललं जातं की परळी विधानसभेमधून पंकजाताई मुंडे यांना एकतर्फी मतदान झालेलं आहे. त्यामुळं एक अंदाज जरी व्यक्त करायचा म्हटलं तर परळीमधून जवळपास 60,000च्या आसपासची लीड पंकजाताई मुंडे यांना मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. अशाच प्रकारचे आकडे समोर येताना दिसत आहेत. नंतर बीड विधानसभेचा विचार जर केला तर जवळपास 40,000चं लीड बजरंग सोनवणे यांना मिळेल असं राजकीय जाणकार व्यक्त करतात किंवा जे मतदान झालं आहे त्या मतदानाचा पॅटर्न लक्षात घेता बीड विधानसभेमधून 40,000चं लीड बजरंग सोनवणेंना भेटण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. माजलगावचा विचार जर केला तर माजलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये मराठा आरक्षणाचा मोठा प्रभाव जाणवू शकतो, कारण या ठिकाणी मराठा आंदोलन सुरू असतानाच इथले आमदार प्रकाश सोळंके यांनी आंदोलकांबद्दल एक वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. त्याचा निषेध करण्यासाठी म्हणून मोठं आंदोलन माजलगाव विधानसभेमध्ये झालं होतं. याचाच परिणाम म्हणून माजलगाव विधानसभेमधून बजरंग सोनवणे यांना 20,000पर्यंत सुद्धा लीड मिळू शकते असे आकडे समोर येत आहेत. त्यानंतर आपण विचार करूया गेवराई विधानसभेचा. गेवराई विधानसभेमध्ये बजरंग बाप्पा सोनवणे यांना मोठी लीड मिळण्याची शक्यता वर्तवली जाते, कारण मनोज जरांगे यांना गेवराई तालुक्यामधून त्यांनी घेतलेल्या संवाद बैठकांना मोठा प्रतिसाद मिळाला होता. एवढंच नाही तर लोकसभा निवडणूक सुरू असताना सुद्धा मनोज जरांगे यांनी या ठिकाणी मोठ्या बैठका घेतल्या होत्या आणि या ठिकाणी त्यांच्या बैठकांना प्रतिसादही चांगला भेटला होता. म्हणून बजरंग बाप्पा सोनवणे यांना गेवराईमधून थोडी थोडकी नव्हे तर 30,000पर्यंतची लीड मिळू शकते अशी शक्यता वर्तवली जाते. त्यानंतरचा जर आपण विचार केला तर येतो केज विधानसभा. केज विधानसभा हा तसं पाहिलं तर बजरंग सोनवणे यांचा होमग्राऊंड आहे. मात्र होमग्राऊंड असताना सुद्धा मागच्या वेळेस बजरंग सोनवणे यांना लीड मिळवता आली नव्हती. आपण केज विधानसभेला बरोबरीमध्ये सोडलं तरी देखील 6पैकी 5 विधानसभा संपलेल्या आहेत आणि यामध्ये परळीत वन साईड पंकजाताई, बाकीच्या ठिकाणी बीड, माजलगाव, गेवराईमध्ये बजरंग सोनवणे यांना लीड मिळते. या लीडची आपण जर बेरीज आणि वजाबाकी केली तर 30,000 पिछाडी पंकजाताई यांना मिळते. आता उरतो तो आष्टी पाटोदा विधानसभा, म्हणजे आष्टी पाटोद्यामधून पंकजाताईंना किमान 30,000ची लीड जर मिळाली तर पंकजाताई मुंडे बीड लोकसभेची निवडणूक जिंकतील असं म्हटलं जात आहे की इथून पंकजाताई मुंडे यांना लीड मिळेल.